तुमच्या डोक्यात जे आयडिया आहे किंवा जे डिझाईन तुम्हाला हवी आहे तशी सेम डिझाईन तुम्हाला इथे शिवून मिळू शकते. हा साडीचा ड्रेस मी नेमका कुठून घेतला असा प्रश्न मला माझी सखी फॅमिली नेहमी विचारत असते. म्हणजे तुम्ही कमेंट करून, DM करून मला नेहमी विचारता की हा साडीचा जो ड्रेस आहे तो मी कुठून शिवला. त्यामुळे आज मी तुम्हाला त्याच लोकेशनवरती घेऊन जाणार आहे. येस, आज मी आले आहे सेम पिंचमध्ये, जे डोंबिवलीमध्ये आहे आणि तिथे ना सुंदर असे साडीपासून तयार केलेले ड्रेसेस मिळतात. त्याचसोबत इथे ना सेम पिंच दुकानाचं नाव आहे, राईट? तर आई आणि मुलीसाठी सेम प्रकारचे कपडे इथे शिवून मिळतात किंवा संपूर्ण फॅमिलीसाठी सुद्धा सेम प्रकारचे कपडे इथे शिवून मिळतात. त्यामुळे फॅमिली छान ट्विनिंग करू शकते किंवा मुलगी आणि आई छान ट्विनिंग करू शकते. त्यामुळे साडीपासनं तर वेगवेगळ्या प्रकारचे तयार केलेले ड्रेस तर इथे मिळतातच. त्याचसोबत इथे ना साडीसुद्धा छान डिझाईन करून मिळते, ती शिवून मिळते छान प्रकारे. त्याचसोबत साडीचा घागरा नेसण्याचा हल्ली खूप जास्त ट्रेंड आहे, त्यामुळे तो सुद्धा प्रकार इथे रेडीमेड मिळतोय. त्यामुळे नक्की यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे हे आपण एक्सप्लोअर करणार आहोतच. आता एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला सांगते, तर तुम्हाला डोंबिवली ईस्टला यायचं आहे, मुखर्जी रोडला. मुखर्जी रोडला ना ब्राह्मण सभा हॉल आहे, जे इथलं प्राईम लोकेशन आहे. तर ब्राह्मण सभा हॉलच्या इथून ना सर्वेश हॉलकडे एक रस्ता जातो. तुम्हाला जास्त पुढे अगदी सर्वेश हॉलकडे जायचं नाहीये, पण ब्राह्मण सभेच्या इथून ना तुम्ही उजव्या बाजूला आलात ना, चालत थोडंसं आलात की समोर तुम्हाला एक लेन दिसेल, त्या लेनमध्ये तुम्हाला यायचंय. त्या लेनच्या सुरुवातीलाच ना गणपतीचा कारखाना आहे, तो कारखाना तुम्हाला दिसेल, तिथूनच तुम्हाला आत यायचंय. आत आला की माझ्या मागेच तुम्ही बघू शकता सेम पिंच हे दुकान आहे उजव्या बाजूला, तिथे तुम्हाला यायचंय आणि मस्त तुम्ही स्वतःसाठी इथून साडीचा सुंदर असा ड्रेस नक्कीच शिवून घेऊ शकता. सो येस, लगेचच इथे नेमकं काय काय कलेक्शन आहे, काय काय व्हेरायटी आहे पाहूयात. चलो, सेम पिंचमध्ये मी आली आहे आणि मला इथे ना साड्यांपासून शिवलेल्या ड्रेसेसचं सुंदर असं कलेक्शन बघायला मिळतंय. काय काय कलेक्शन आहे आणि सर्वात पहिले तुम्ही जो ड्रेस घातलाय तो सुद्धा साडीचा आहे आणि हा ड्रेस खरं तर खूप सुंदर आहे. तर या ड्रेस बद्दल काय सांगाल?
Thank you. या ड्रेसचं म्हणजे आता हा माझा आणि माझ्या मुलीचा आहे. तर हे जे जॅकेट आहे हे आम्ही एका साडीतनं केलं आहे आणि हे जे आतमधलं आहे तो वेगळा वेस्टर्न टाईपचा गाऊन आहे.
राईट, हां, बरोबर.
ते फॅब्रिक घेऊन आम्ही बनवले. सो ते गाऊन म्हणून पण तुम्ही यूज करू शकताय, पार्टीवेअर म्हणून, आणि हे एक थोडंसं इंडियन आपलं ट्रॅडिशनल वेअर म्हणून पण यूज करू शकतो आपण. येस,
हा सुद्धा साडीपासून तयार केलाय ना?
हो, पूर्ण साडीपासून आहे.
म्हणजे जसं मी नाव आहे ना शॉपचं आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं सेम पिंच, तसं तिथे दिसतंय.
<chuckles>
मायालेकी आहेत दोघी आणि दोघी सेम दिसतायत.
<chuckles>
त्यामुळे तुम्हाला मुली आणि आईसाठी छान असं कॉम्बिनेशन करून ड्रेस हवा असेल तर नक्कीच इकडे तुम्हाला बेस्ट ऑप्शन्स मिळतील. मी व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये तुम्ही मला नेहमी प्रश्न विचारता की हा ड्रेस तू कुठून घेतला, तर मी पूर्वीपासून म्हणजे झाले आता ऑलमोस्ट 2-3 वर्ष झाले मी यांच्याकडून साडीचे ड्रेस शिवून घेतेय.
हो.
आणि फक्त तोच ड्रेस नाही, मी बरेचसे ड्रेसेस यांच्याकडून शिवून घेतलेत आणि मला ते प्रचंड आवडतात. सो आता आपण याच्याकडचं कलेक्शन जे आहे ते एक्सप्लोअर करूयात.
हो.
सर्वात पहिले कोणता ड्रेस दाखवाल?
हे आपण आता जे चालू आहे आपल्याकडे ब्लेझर आहे.
तर हे ब्लेझर आहे. नंतर हा आहे गाऊन.
ओके.
मग ह्याच्यामध्ये असं आहे की हा पदरचा इफेक्ट पण आम्ही घेतला आहे.
अच्छा.
तो जर नको असेल आपल्याला तर हा आपण असं काढून टाकू शकतो.
हां. ओके.
आणि हा नुसताच गाऊन म्हणून पण हे इथून पण डिटॅचेबल आहे.
अच्छा. हे पूर्ण डिटॅचेबल आहे. ओके.
हे असं आहे, हे बघा. मग हे काढू शकतो आपण आणि मग तेही करू शकतो.
ओके. हां, हां, हां. सो ज्यांना पदर नकोय ते पदर काढू पण शकतात आणि ज्यांना थोडीशी वेगळी डिझाईन हवी आहे तर तो पदर त्याला अटॅच होतो, त्यामुळे तो ड्रेस थोडासा वेगळा दिसतो.
हां,
हे जे आहे त्यांनी जे ब्लेझरचं दाखवलं त्याचा पण हल्ली खूप जास्त ट्रेंड आहे. तुम्ही मध्ये बघितलं असेल की येस.
कॉर्ड सेट किंवा ब्लेझर टाईप्समध्ये असं आपण करू.
श्रद्धा कपूरने ते पैठणीचा ब्लेझर शिवून ते पूर्ण शूट केलं होतं आणि बऱ्याचशा तुम्ही ॲक्ट्रेसेस आहात, त्या ज्या ॲक्ट्रेसेस आहेत तुम्ही बघत असाल, हल्ली खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे ब्लेझर ड्रेसेस, त्यामुळे ते एक खूप सुंदर ऑप्शन आहे.
हो, हां. हे आपलं नॉर्मल आहे, जॅकेटवालं आहे. हे आहे केडिया स्टाईलमध्ये असं आहे गाऊन.
वाव, हा कलर खूप छान दिसतोय, उठून दिसतोय. आणि हा पण जॅकेट स्टाईल आहे ना?
हो, हा एक सिंपल जॅकेट स्टाईल आहे.
वा, मस्त.
हा. आणि हा एक दुसरा वेगळा टाईपमधला जॅकेट असा.
ओके. अच्छा, सो हे जॅकेटचे वेगवेगळे प्रकार आहेत.
जॅकेट्सचे प्रकार आहेत.
सुंदर, सुंदर. आणि हे कलर कॉम्बिनेशन वगैरे पण म्हणजे साडीच्या पदरापासून तुम्ही हे जॅकेट बनवलंय, राईट?
पदरापासून जॅकेट केलं आहे आणि बाकी नॉर्मल साडीचा आहे.
बाकीचं सगळं नॉर्मल. आणि याच्यामध्ये समजा कोणाला वेगळ्या प्रकारचा, समजा कोणी तुम्हाला फोटो पाठवला की मला अशा प्रकारचा ड्रेस शिवून हवाय, तर तसं तुम्ही कस्टमाइज करून.
हां, तसाही बघून कस्टमाइज करून देऊ शकतो आपण.
ओके, नेक्स्ट.
हा आता खणाची साडी आहे, याचा डबल लेअरमध्ये केला आहे.
वाव, हे खूपच सुंदर आहे. खूप छान ड्रेस आहे हा, मला पर्सनली खूप आवडलाय. आणि हा जो कलर आहे मेहंदी कलर, तो सुद्धा खूप वेगळा वाटतोय. आणि इथे दोन लेअर आहेत ना?
हो, हा एक फक्त थोडा अर्धवट असं आहे आणि हा फुल आपला घेरा जो असतो तसा.
बरोबर. हां, म्हणजे इथे घेर आहे आणि दोन लेअर आहेत आणि प्रत्येक लेअर नंतर एक काठ आहे, त्यामुळे हे थोडासा पॅटर्न जो आहे तो वेगळा आहे.
हां, हा आपला साधाच आहे, नॉर्मल
ओके, मस्त. हा पण छान आहे. म्हणजे हा बेसिक, एखाद्याला बेसिक काहीतरी शिवून हवं असेल तर बेसिक अनारकली किंवा गाऊन आपण म्हणू शकतो, राईट?
बेसिकमध्ये. हां, हो, हा आता प्लेनच साडी आहे, पण हा दोन कलरमधल्या साड्या असतं ना, पदर वेगळा आणि साडी, तर तशामध्ये आहे, तर आम्ही त्याचं डबल लेअरमध्ये केला आहे.
प्लेन. ओके. हां, हां, हां. राईट. आणि हल्ली अशा प्लेन ड्रेसेसचा खूप ट्रेंड आहे, म्हणजे साडीपासून किंवा असंही रेडीमेड ड्रेस सुद्धा प्लेनचा खूप ट्रेंड आहे.
खूप ट्रेंड आहे. हां हां, खूप ट्रेंड आहे.
आणि यामध्ये जर तुम्ही समजा आता हे जे आहे ते 3/4 स्लीव्हज आहेत, बरोबर? पण यामध्ये तुम्ही जर फुल स्लीव्हज शिवून घेतले ना तर फुल स्लीव्ह सुद्धा खूप सुंदर दिसतात.
हां, तर छान सुंदर दिसतात एकदम.
येस.
ह्याला पुढे स्लिट आहे.
वाव, मस्त. हा आपली जी बेसिक येल्लो कलरची काठापदराची साडी मला वाटते सगळ्यांच्या घरी असते.
सगळ्यांच्याच घरी असते.
येस. आणि ड्रेस किती सुंदर दिसतोय. म्हणजे आपण साडी सारखी सारखी आपण नेसत नाही किंवा बरेच वर्ष जर आपण एखादी साडी नेसलो ना की एका पॉइंट नंतर आपण थोडासा कंटाळतो ती साडी नेसायला, तर ती साडी आपण मस्त अशी रिसायकल करू शकतो, छान त्याच्यापासून सुंदर असे ड्रेसेस शिवू शकतो.
बरोबर. हे आहे आता सध्या जे ट्रेंडमध्ये सुरू आहे आपल्याकडे सगळीकडे, की गाऊन पण आणि साडी पण.
ओके.
तर तो वाला पॅटर्न आहे.
अच्छा. म्हणजे हल्ली असे करतात ना, की साडीचा ते गाऊन सारखं.
तर तुम्हाला जस्ट हां, मी तुम्हाला दाखवतेच.
राइट.
हे पकडून.
ओके.
हां, ह्याच्यामध्ये हा आपला गाऊन आहे.
हं. अच्छा. ओके.
हा नॉर्मल गाऊन आहे आणि हा दुपट्टा म्हणून पण वेअर करू शकता आणि हा आपल्याकडे मग इथे आम्ही लुक दिले आहे.
वाह! एक्झॅक्टली.
तर त्याच्यामध्ये फक्त जस्ट अडकवायचा आणि आपण साडीचा जसा पल्लू घेतो तसा हा.
Right, right, right. हां, हां, हां. मस्तच आहे हे. म्हणजे एकतर हे जर तुम्ही ही साडी त्याच्या वरती अशी ड्रेप करताय, जशी यांनी केली, तर ते घागरा पॅटर्न सारखं दिसतं ते, राइट?
हां. हां, तसं दिसतं.
आणि तुम्ही जर ही ओढणी काढली याच्यावरची, तर मग ते एक छान सुंदरसा असा बेसिक गाऊन म्हणून पण तुम्ही याला घालू शकता.
हां, म्हणजे 3 वेने यूज करू शकतो आपण.
हां, एक्झॅक्टली.
एक अनारकली ड्रेस आणि त्यावरचा दुपट्टा त्याप्रमाणे करू शकतो किंवा नुसताच गाऊन म्हणून यूज करू शकतो किंवा हे साडी ड्रेपिंगसारखं सुद्धा यूज करू शकतो.
बरोबर. राइट. खूप मस्त आयडिया आहे ही आणि खूप थॉटफुल आहे. खूप सुंदर आणि याला नुसतं आपण ओढणी म्हणून पण घेऊ शकतो, राइट?
यूज करू शकतो.
हं.
हे असे लहान मुलींचे फ्रॉक्स वगैरे बनवतोच आपण.
वॉव! छान.
तर हे साऊथ इंडियन टाईप्समध्ये आहे थोडंसं.
Right, right.
हे पदरापासूनचा ब्लाऊज आहे आणि हा आपला पूर्ण साडीचा घागरा बनवलेला आहे.
हं, राइट. खूप सुंदर आहे हे पण लग्नाला जाताना किंवा आता गौरी गणपती सुद्धा येत आहेत.
हां, ट्रॅडिशनल वेअरमध्ये एकदम चांगला आहे.
त्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे.
हां.
येस. आणि यावरती तुम्ही सुंदर अशी गोल्डन ज्वेलरी, गोल्डन चोकर घातला, की खूप सुंदर दिसून येईल ते.
चोकर वगैरे घातलं का याच्यामध्ये दुपट्टा घेतला तरी चालतं, नाहीतर मग क्रॉप टॉपमध्ये वगैरे आपण जर समजा ब्लाऊज केला काही वेगळ्या डिझाईनमध्ये, हां, तर तसंही वापरू शकतो.
हां, म्हणजे क्रॉप टॉप किंवा स्कर्ट सारखं सुद्धा वापरू शकता. येस, इनफॅक्ट हा जो स्कर्ट आहे ना, हा जो घागरा आहे ना, तो तुम्ही वेगळ्या पण कोणत्यातरी क्रॉप टॉप सोबत पण स्टाईल करू शकता.
हां, हां. बरोबर.
ते पण खूप सुंदर दिसतं आणि याच्यावरती ओढणी न घेता सुद्धा तुम्ही हा घालू शकता आणि पदराची ओढणी पण होत असेल ना याच्या?
बरोबर. नाही, पदराची ओढणी नाही होत. मग एकदा जर आपण पदराचा जर ब्लाऊज किंवा काही क्रॉप टॉप बनवला, तर मग आपल्याला साडीमधनंच करू शकतो.
ओके. हां.
मग त्याच्यामध्ये एक रफल दुपट्टा आजकाल चालू आहे साडीसारखं, तर तसंही पॅटर्न करू शकतो, की नुसतंच काठ आणि त्याला मग थोडंसं फ्रिलवाला दुपट्टा करू शकतो.
ओके. बरोबर. Right, right.
Just म्हणजे दुपट्टा हवा आहे म्हणून शोसाठी.
फील येण्यासाठी दुपट्ट्याचा, राइट.
येस.
मग तुम्ही वेगळा दुपट्टा कस्टमाइज करून देता.
हो, हो.
आता ड्रेसेसचं आपण कलेक्शन बरचसं बघितलंय आणि पुढे अजून छान कलेक्शन आपण बघणार आहोत, एक्सप्लोर करणार आहोत. पण इथे ना मला छान ब्लाउजच्या डिझाईन्स सुद्धा दिसतायत. तर काय सांगाल या डिझाईन्सबद्दल? आणि तुम्ही ब्लाउज वगैरे पण शिवून देता, राइट?
हो, ब्लाऊजही शिवून देतो. मग हे पॅटर्न वाईज असतं, म्हणजे काही पॅटर्न्स असतील, कोणी तुम्ही सांगितलं तरी तसंही कस्टमाइज आपण करू शकतो.
हां. ओके. हं, हं, हं. बरोबर.
हे हँड एम्ब्रॉयडरी आहे, हँडवर्कवालं आणि ते मशीन एम्ब्रॉयडरी आहे.
हं, हं, हं.
मग तेही सगळं आपण करतो.
ओके.
सो हां, हे प्लेन कपड्यावरती आपण पूर्ण वर्क केलेलं आहे.
म्हणजे ही एम्ब्रॉयडरी तुम्ही स्वतः. वॉव!
सो तेही होतं आपल्याकडे.
ओके. सो प्लेन कपड्यावरती त्यांनी स्वतः हे वर्क केलंय. त्यामुळे मला वाटतंय समजा मला जर ब्लाउज शिवायचा एखादा, आणि मी जर तुम्हाला प्लेन कपडा आणून दिला आणि डिझाईन सांगितली मला जे आवडते ती किंवा तुमच्या काही आयडियाज असतील, तर त्यावरती ते काम तुम्ही तसं करून द्याल.
हां. हां. तसं करून देऊ शकतो.
अमेझिंग. खरंच म्हणजे हे खूप चांगलं ऑप्शन आहे, कारण की आपल्या डोक्यात बऱ्याचदा डिझाईन्स असतात, पण ते आपल्याला बाहेर कुठे रेडीमेड मिळत नाही.
हां. हां, तर मग ते तसं तुम्ही फोटो दाखवलात मला काही एखादा, तर आपण तसं कस्टमाइज करू शकतो.
त्यामुळे हां. सुपर्ब. म्हणजे तुमच्या डोक्यात जे आयडिया आहे किंवा जे डिझाईन तुम्हाला हवी आहे, तशी सेम डिझाईन तुम्हाला इथे शिवून मिळू शकते. हे सुद्धा कापडापासून शिवलंय की कसं केलंय?
नाही, हे साडीचा ब्लाऊज आहे. पण मग ह्याच्यामध्ये कसं होतं की थोडा प्लेन कपडा आपल्याला वापरावा लागतो.
हां.
तर मग साडीतला थोडासा तुकडा काढला किंवा काही, तर आपल्याला असे पॅटर्न्स बनवता येतात.
बरोबर. हां, हां, हां.
कारण हे पॅटर्न्ससाठी थोडा कपडा जास्त लागतो आपल्याला.
आणि बरोबर. आणि ही जी डिझाईन केली आहे ती खूप सुंदर आहे.
सो
तुम्ही जी Design केली आहे ती.
thank you.
आणि हा जो प्लेन ब्लाऊज आहे त्याच्यावरती हे जे काम केलेलं आहे ते तुम्हीच केलंय का?
हां. हो, हे हँडवर्क आहे. हे आपण करून घेतो.
ओके. सुंदर. आणि हल्ली अशा वेगवेगळ्या कलर्सचे जर तुम्ही म्हणजे आता हा जो पिंक कलर आहे किंवा याच्यामध्ये ब्लॅक, रेड अशा प्लेन ब्लाऊज थोडंसं पॅचवर्क केलेले तुम्ही जर शिवून घेतले ना, जे मेन मेन कलर्स आहेत त्या कापडाचे आणि त्या कलर्सचे, तर वेगवेगळ्या साड्यांवरती ते स्टाईल करता येतं.
तर ते असे कुठल्याही साडींवरती घालू शकतो.
म्हणजे याच्यामध्ये ब्लॅक, रेड किंवा ब्ल्यू कलर, पिंक कलर असे बेसिक कलर जर तुम्ही शिवून घेतले ना, तर बऱ्याचशा साड्यांवरती तुम्हाला हे जे ब्लाऊज आहेत ते स्टाईल करता येणार आहेत. इनफॅक्ट गोल्डन आणि ब्लॅक कलर तर बऱ्याचशा साड्यांवरती आपल्याला स्टाईल करता येतो.
हो. हां.
खूप मस्त आहे. आणि हे पॅचवर्क त्यांनी खरं तर स्वतः केलंय, त्यामुळे तुम्हाला वेगळं काहीतरी पॅचवर्क हवं असेल, वेगळी डिझाईन हवी असेल तरी तुम्ही त्यांना नक्की सांगू शकता आणि ते तुम्हाला छान तसं कस्टमाइज करून देतील.
हो.
अजून काय काय कलेक्शन आहे?
अजून आहे आपल्याकडे रेडी टू वेअर साडी पण आपण करून देतो, जी सहावारी असते. मग बऱ्याच लेडीजचा प्रॉब्लेम असतो की आम्हाला साडी नेसता येत नाही.
वाव, नेसता येत नाही.
सो ती आम्ही अगदी 1 मिनिट साडीमध्ये ट्रान्सफर करून देतो.
हां.
तर तेही करतो. तर तीही दाखवते मी तुम्हाला.
ओके, सुपर्ब.
जशी की ही आहे आता.
हं, हं, हं.
तर ह्याच्यामध्ये कसं आहे की साडीमध्ये आतमध्ये आम्ही पदर पण स्टिच करून देतो इथे आणि हे असं फक्त तुम्हाला पॅन्टसारखं एक हुक लावायचा असतो आणि आतमध्ये अस्तरही येतं.
हां, हां, हां. राईट.
सो तुम्हाला परकर नाही घातला, पेटीकोट वगैरे नाही घातलं आपण तरीही चालतं.
हं, हं, हं. हं. तरी चालतंय.
त्याच्यामध्ये ते आतमध्ये बांधायचं, पॅन्टसारखा हुक लावायचा आणि पदर आपला नुसतं खांद्यावरती पिनअप करून टाकायचं.
मस्त. हां. खूप छान. हल्ली 1 मिनिट साडीचा खूप जास्त ट्रेंड आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ना, बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच जणींना साडी तर नेसता येते, पण ती साडी ना चापून चोपून बसत नाही किंवा ती फुगते, व्यवस्थित त्याच्या निर्या येत नाहीत.
हां, आपण मग त्यांच्या मेजरमेंट्सप्रमाणे जे पर्सनलाइज करून देतो, तर त्यामुळे काही इश्यू येत नाही.
हां. एक्झॅक्टली.
मग त्यांच्या पर्सनल मेजरमेंट्सप्रमाणे ते असतात, तर कमी जास्त थोडंफार आपण करू शकतो त्याच्यामध्ये.
हां. राईट. करून देतो. कारण की आपण जेव्हा स्वतः साडी नेसतो ना, तेव्हा बऱ्याचदा साडीचं कापडच असं असतं की ते खूप जास्त फुगतं.
फुलतं.
त्यामुळे ते अशी जर साडी ती तुम्ही करून घेतली, तुमच्या साईजनुसार ती जर तुम्ही रेडीमेड शिवून घेतली, तर मग काहीच म्हणजे लगेच तुम्ही ती नेसू शकता. अगदी 1 मिनिटात ती साडी तुम्ही नेसू शकता आणि ती अंगाला बसते सुद्धा अगदी व्यवस्थित.
हो.
आणि याची प्राइस तुम्ही सांगू शकता का की कुठपासून?
ह्याचं आपण 550 रुपये बेसिक आहे. नेटच्या साड्या जर असतील तर मात्र 100 रुपीज वाढतात त्याच्यामध्ये, कारण नेटमध्ये आपल्याला सॅटिन अस्तर टाकावं लागतं.
ओके. ओके, ओके. बरोबर.
सो त्याचे 100 रुपये आम्ही एक्स्ट्रा घेतो.
ओके. आणि साडी म्हणजे मी तुम्हाला एखादी माझ्याकडची साडी आणून दिली, तर तुम्ही त्याला ते रेडीमेड किंवा 1 मिनिट साडीमध्ये कन्व्हर्ट करता.
हां, हो हो, कन्वर्ट करून देतो.
राईट. आणि याची प्राइस रेंज 550ची मी पुन्हा आधी प्राइस रेंज <chuckles> विचारायचे विसरले, त्यासाठी खरंच खूप सॉरी.
550 आहे.
आपण याच्या प्राइस रेंज सुद्धा प्लीज सांगा.
हो.
एक स्टार्टिंग रेंज आणि कुठपासून?
हां, गाऊन्सचे जे आहेत, साडी गाऊन जे आहेत आपले, ते 600 रुपये बेसिकपासून स्टार्ट होतात आणि मग पॅटर्न वाईज एक्स्ट्रा असतात.
हां. हं, हं, हं.
त्याच्यामध्येही तसंच आहे की कॉटन अस्तर ज्याच्यामध्ये जातं ते 600 बेसिक आहेत.
ओके.
मग काही सिंथेटिक साड्या असतात, त्याच्यामध्ये आपल्याला बटर क्रीप टाकावं लागतं, तर मग त्याचे 100 रुपीज एक्स्ट्रा असतात.
हं, हं. ओके.
आणि मग जसं नेटचं असेल तर सॅटिन टाकावं लागतं, तर त्याचे 200 एक्स्ट्रा असतात. मग त्याच्यावरती आपले जर पॅटर्न्स काही आहेत, नेक आहेत किंवा दुसरं काही, आता जसे आपण तुम्ही पॅटर्न्स बघितले त्याप्रमाणे मग ते एक्स्ट्रा असतात.
हां, हां, हां. बरोबर.
असं लेहंगा चोली जर असेल तर त्याचे 1200 रुपये बेसिक आम्ही घेतो.
हं, हं. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला non padded princess cut blouse येतं आणि नॉर्मल लेहंगा येतो असं.
अच्छा. Okay, okay.
त्याच्यामध्येही तसंच आहे की पॅटर्न वाईज एक्स्ट्रा असतं.
हां, म्हणजे ड्रेसेसची साधारण प्राइस रेंज इथे 600 पासून चालू होते, साडीपासून शिवलेले ड्रेसेस.
चालू होत आहे, हां,
त्यानंतर तुम्हाला जर घागरा घ्यायचा आहे तर त्याची बेसिक रेंज 1200 पासून आहे. पण जसं तुमच्या आवडीनुसार तुम्हाला त्यामध्ये डिझाईन ॲड करायची आहे किंवा तुम्हाला जशी व्हरायटी हवी आहे त्यानुसार ती प्राइस रेंज वाढत जाते, राईट?
वाढत जाते.
सो तुम्ही तुमच्यानुसार हं.
आणि लहान मुलींचं जर असेल, जे जसं आपण की मदर डॉटर बनवतो आम्ही एका साडीमध्ये, तर ऑलमोस्ट हां, फॅमिली मॅचिंगचं कसं असतं की थोडंफार ते डिझाईन वाईज डिपेंड करतं.
हां, किंवा फॅमिलीसाठी. बरोबर.
फक्त जे साडीमधनं आपण मदर डॉटर बनवतो त्याच्यामध्ये कसं आहे की 600 रुपये बेसिक आहे ते मोठ्यांचं असतं आणि लहान मुलींचं जे आहे ते 3 फीटच्या खाली हाईट असेल तर आम्ही 400 रुपये बेसिक चार्ज करतो, अदरवाईज 600 रुपये बेसिक चार्ज असतो.
हं, हं, हं. हं. ओके. अच्छा. सो प्राइस रेंज मी संपूर्ण सांगितली. आता पुढे अजून काय काय कलेक्शन आहे ते सुद्धा आपण एक्सप्लोअर करूयात.
हो, हा आत्ता जी साडी आपली आलियाची साडी जी मल्टी कलरमध्ये खूप जास्त व्हायरल झाली होती, So त्याचा आम्ही हा गाऊन बनवला आहे.
हे येस, yes, yes, yes. Right.
आणि हा बघू शकता तुम्ही, हा असा थोडासा वेस्टर्न आणि त्याच्यामध्ये आपण पाठीमागे असं सगळं लटकन थोडं मोठ्यामध्ये केलं आहे.
सुंदर. हं. छान आहे. छान वेस्टर्न वन पीस आहे हा.
तर हे असं हां
आणि इथे हा लटकन सुद्धा सुंदर दिसते आणि मल्टी कलरमध्ये येते.
हां,
या साडीचं ना ॲक्च्युली एक पर्टिक्युलर नाव आहे जे मला आता आठवत नाहीये. तुम्हाला जर ते नाव आठवत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि खूप सुंदर ही साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि इवन 1 मिनिट साडीजमध्ये पण अशा प्रकारच्या साडी मिळतात आणि त्याचा ड्रेस तर एकदम सुंदर दिसतोय, मस्त.
हो हो हो. आता हा आहे आपल्याकडे, ह्याचं पण तसंच आहे.
याची प्राइस रेंज काय?
हे आता आपल्याला 700 रुपये बेसिकमध्ये येतं, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला बटर क्रेप टाकावं लागतं आणि मग बाकी त्याचे लटकन्सचे वगैरे एक्स्ट्रा असतात.
बेसिक. बरोबर. हां. बरोबर.
आता हा आपण फ्रॉक स्टाईलमध्ये केला आहे, गाऊन न करता आपण फ्रॉक स्टाईलमध्ये घेतला आहे.
वाह!
तर ह्याला आपण पाठी पुढे दोन्हीकडे पॅटर्न्स दिलेत.
ओके. हे
हा पुढे आहे, पाठीमागे
हं, हं, हं.
हे इथे काठ लावलेत का?
हा पदराचा भाग आहे आणि तो आम्ही मधलाच पॅच असा थोडासा घेतलाय आणि तो केला आहे.
ओके. हां. बरोबर. आणि हा
थोड्या डबल मोठ्यावाल्या प्लीट्स टाकल्यात, हा थोडा एक वेगळा इफेक्ट देऊन जातो आणि सिल्कची साडी असल्यामुळे एक थोडा वेगळा फरक पडून जातो.
हं, हं, हं. Right, right, right. हां, आणि ते कलर पण त्याचा छान आहे ना, त्यामुळे ते उठून दिसतंय.
खूप छान आहे.
हे लहान मुलींसाठी आहे ना फ्रॉक?
नाही, हे मोठ्यांचंच आहे, फक्त हा फ्रॉक स्टाईलमध्ये आहे.
आणि हां.
आणि ह्याला बघा आम्ही हा असा पॅटर्न पण दिला आहे पाठीमागे सुद्धा, म्हणजे पाठी असं पॅच टाईपमध्ये वर्क केलंय.
ओके. वाह! पॅचेस लावलेत.
सो ते वेगळं वाटतं थोडं, सगळे प्लेन असतात किंवा काही, तर त्यामध्ये थोडंसं वेगळं म्हणून मग आम्ही
हं. बरोबर, बरोबर. हां, प्लेन न शिवता तुम्हाला जर वेगळी काही व्हेरायटी हवी असेल तर पॅचवर्क वगैरे.
हां, मग हे काठाचे किंवा असे काही असतील आपल्याकडे पॅच तर त्याचंही आपण डिझाईन करू शकतो.
बरोबर, मस्त. याची प्राइस रेंज काय आहे?
हे 950 रुपये बेसिक स्टिचिंग आपलं आहे.
Okay. So Anarkali pattern न शिवता तुम्हाला जर फ्रॉक स्टाईल वन पीस शिवायचा असेल तर मग हे बेस्ट ऑप्शन आहे.
हां, हे आपले लहान मुलींचे फ्रॉक्स आहेत.
वॉव! हे किती क्यूट आहे. मस्त वाटतंय. हे याची प्राइस रेंज काय आहे?
हे पण 450च्या आसपास आपल्याला होऊन जातं,
ओके. हे पण हे मोठ्यांमध्ये आणि लहान मुलींमध्ये हा पॅटर्न करू शकतो ना आपण?
करू शकतो.
मस्त. अजून?
हाही लहान मुलींसाठीच आहे.
वाह!
आणि हा आपण एक नवीन साडीचा टाईप केला इंडो वेस्टर्नमध्ये.
मस्त.
तर ह्याच्यामध्ये हे आम्ही हे एवढंच ठेवलं आहे आणि हे जस्ट ते येत आहे.
अच्छा.
हे मिडीसारखं पण आहे आणि हे वरतून जॅकेट्स आहे.
हां, हां, हां. बरोबर.
तर ते वन
आत हे कापड लावलंय ना वेगळं? पदराचं आहे का हे?
साडीचा पदराचाच आहे, हा पूर्ण घेतलाय.
ओके. अच्छा, म्हणजे वरती त्यांनी वरचा जो भाग आहे तो पदरापासून तयार केलाय. तोच भाग त्यांनी खाली पण घेतलाय आतल्या बाजूला आणि इथून कट आहे छान.
हां,
आणि अशी ही संपूर्ण साडी आहे.
कट आहे, थोडा हा वेगळा पॅटर्न आहे आणि हा वन साइड शोल्डर आहे.
राईट. आणि इथून पण त्यांनी डिझाईन केली.
सो टाईपचं
हे शोल्डरचा प्रकार पण वेगळा आहे. बघा ना, म्हणजे हा प्रकार मी ॲक्चुअली पहिल्यांदा बघतेय. हे जे आहे असं म्हणजे डायरेक्ट एक स्लीव्ह असतो, पण हे असं हे छान वाटतंय, थोडंसं वेगळं वाटतंय. इथे पण त्यांनी डिझाईन केली आहे आणि इथे पुन्हा एक कट नाही, हा कट नाहीये.
नाही, स्लिट मोठं ठेवलंय ते.
ही प्लीट आली आहे ना?
हां,
सुंदर वाटतंय. खूप वेगळं खरं तर हे डिझाईन खूप वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला असं साडीपासून काहीतरी हटके शिवायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. अशा प्रकारचं तुम्ही नक्कीच शिवू शकता. त्याचसोबत तुम्हाला यामध्ये काही चेंजेस हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही
तुम्हाला स्लीव्ज हवे असतील किंवा वन साईड आपल्याला जसं आता दोरी आहे तर सगळेच जण त्यामध्ये कम्फर्टेबल नसतात.
राईट.
सो मग ते आपण करू शकतो की स्लीवलेस टाईप आपण पट्टी करायची असेल तर तसं करू शकतो, स्लीव्ज करू शकतो.
बरोबर. मस्त, मस्त पॅटर्न आहे हा खूप. हे पण साडीपासूनच शिवलंय का तुम्ही?
हो, हाही साडीपासून आहे. ह्याच्यामध्ये आपण फक्त एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलं आहे साटीन आणि त्याचं फक्त टिकल्या होत्या त्याच्यावरती साडीवरती, म्हणून मग हे आपण यूज करून त्याचा बेल्ट आणि बो बनवला आहे.
बो लावलाय. हं, हं. मस्त. म्हणजे तुमच्या मुलीचा वाढदिवस वगैरे असेल ना किंवा स्कूलमध्ये वगैरे काही कार्यक्रम असेल, गॅदरिंग्स असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही हे मस्त शिवून घेऊ शकता. खूप छान असं पार्टीवेअर ड्रेस आहे हा. फ्रॉक आहे आणि खूप छान दिसतोय दिसताना.
मस्त. आणि याची आणि याची प्राइस रेंज काय आहे?
हे पण आपल्याला एक 950 पर्यंत जातं.
ओके.
आणि हे तसंच आहे 400 रुपये बेसिकमध्ये आणि मग हाईट वाईज हे आहेत, हे पण तसेच आहेत सगळे.
हं, हं, हं. बरोबर. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की या ताई जी प्राइस सांगतेय ना ती बेसिक प्राइस आहे, पण तुमच्यानुसार तुम्हाला जशा प्रकारचा ड्रेस हवा आहे किंवा जशा प्रकारची डिझाईन हवी आहे त्यानुसार त्या कस्टमाइज करून देतात आणि त्याची प्राइस वाढूही शकते किंवा कमीसुद्धा होऊ शकते. त्यामुळे तुम्ही इथे जी प्राइस ऐकताय तीच प्राइस तुम्ही जेव्हा शिवायला याल यांच्याकडे ती असेल असं नाही आहे, कारण की त्यामध्ये ऑफकोर्स तुम्हाला जसा पॅटर्न हवा आहे त्यानुसार चेंजेस होतील. तर ही गोष्ट महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवा. ही खूप सुंदर साडी मला दिसते मल्टी कलरमध्ये. ही साडी नेमका काय प्रकार?
हां, ही ऑर्गन्झामध्ये साडी आहे.
वाव.
तर हे फॅब्रिक आणि सगळं आहे, तर जर सगळंच आम्ही अरेंज केलं तर एक साधारण 4000 पर्यंत बसून जातं.
हा, सुंदर, खूप छान आहे. ऍक्च्युली ही प्री ड्रेप आहे का?
हो, ही रेडी टू वेअरच आहे, तशाच टाईपमध्ये पॅटर्न.
ओके, मस्त. ही ना कॉलेज गोईंग मुलींसाठी खूप छान आहे साडी.
हां
म्हणजे कॉलेजचा फेअरवेल असतो किंवा मग कॉलेजमध्ये वेगवेगळे इव्हेंट्स असतात. आता फ्रेशर पार्टीजसुद्धा कॉलेजेसमध्ये आहेत किंवा इव्हेंट्स चालूच राहतात, त्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि तुम्हाला काहीतरी वेगळ्या प्रकारची साडी नेसायची असेल तर उत्तम ऑप्शन आहे. आणि हे छान असं मल्टी कलरमध्ये आहे. इथे हे फ्रिल दिलंय ना तुम्ही?
हां, ही फ्रील आहे आणि मग ह्याला लेस लावले. ह्या ब्लाऊजचा एक पॅटर्न पण आहे आपल्याकडे.
मस्त. आणि हा बेल्ट दिलाय का?
हो, हा बेल्ट दिला आहे आणि तुम्हाला मी ब्लाऊजचा पॅटर्नही दाखवते.
ओके. वाव, मस्त, खूप छान आहे.
हे
हा पॅटर्नच खूप युनिक आहे.
म्हणजे बंद आहे ब्लाऊज, पण त्याच्यावर आम्ही थोडं असं वेगळं, थोडं ट्रॅडिशनल असं स्वस्तिकचं हे दिलंय.
राईट. हो, मस्त. आणि बेल्टमुळे त्याला तो वेगळा लुक येतोय ओव्हरऑल साडीला.
हां
आणि ही जी फ्रिल आहे ना ती पण खूप सुंदर दिसतेय. त्यामुळे हा जो पॅटर्न आहे तो आता ही समजा ऑर्गॅन्झा साडी आहे, पण वेगवेगळ्या कापडांमध्ये हा पॅटर्न आपण ट्राय करू शकतो ना?
हां हां हां, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये करू शकतो आपण.
कोणत्या कोणत्या कापडामध्ये करू शकतो साधारण?
जॉर्जेट आहे किंवा नेटमध्येही करू शकतो आपण, किंवा दुसरंही काही सिल्कमधलं वगैरे फॅब्रिक असेल तर त्यामध्येही करू शकतो.
अच्छा.
ह्या जागेवरती आपण दुसरं ट्रॅडिशनल टाईप्सवाली लेस वगैरे पण यूज करू शकतो.
हा हा हा.
तो कुठल्याही फॅब्रिकमध्ये आपण नॉर्मली करू शकतो, म्हणजे प्रिंटेड असेल किंवा प्लेन जरी असेल तर तेही करू शकतो.
अच्छा, करू शकतो. मस्त. हा, तरी करता येतो.
हां
क्रॉसमध्ये तो पदर आहे नेहमी.
हां, असं ट्रायंगल शेपमधलं आहे असं.
हा, ट्रायंगल शेपमध्ये, म्हणजे आपला नेहमीचा पदर असतो तसा पदर नाहीये, हा वेगळा आहे. त्याचसोबत ही जी बॉर्डर आहे ती सुद्धा सुंदर आहे याच्यावरची. आणि हे
हां, हे तर आपण ज्वेलरी जस्ट इम्प्लिमेंट केली त्याच्याबरोबर आणि हे जस्ट एक पॅचिंग केलं आहे आपण वर्क करून, त्याच्यावरती थोडंफार बीड्सचं असं थोडा एक सिम्पल लुक दिलाय, पण एक पार्टी वेअर लुक येतोय त्याच्यामध्ये.
हा, राईट. ओके, सुंदर. हा हा हा. राईट. म्हणजे काय होतंय ना, साडी प्लेन जरी असली ना तरी एकतर हा पदराचा पॅटर्न आहे तो खूप वेगळा आहे, युनिक आहे.
हां
त्याचसोबत इथे जे पॅच लुक, इथे जो पॅच त्यांनी केलाय ना, म्हणजे हे बघा ना, इथे मण्यांची ही डिझाईन आहे किंवा मण्यांची माळ लावली आहे इथे त्यांनी. त्यानंतर फुलांचे हे पॅच लावलेत. यामुळे काय होतंय ना, त्या साडीला असा रॉयल आणि रिच आणि क्लासी असा लुक येतोय.
हे आपण आहे ना मदर डॉटर डिओ केलं आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आम्ही आईसाठी साडी ठेवली आहे आणि मुलीसाठी आहे ना लेहंगा बनवला आहे.
हां.
तर ह्या लेहंग्यामध्ये आम्ही असं केलं आहे की थोडं म्हणजे मोठं लूप्स वगैरे एक्स्ट्रा ठेवून आम्ही मोठं पण करू शकतो.
मस्त.
म्हणजे जी रॅपर राऊंड स्कर्ट असतो आपला, त्या टाईपमध्ये आम्ही तो लेहंगा बनवला आहे.
राईट. हं, हं, हं.
आणि वन साईड शोल्डरवाला ब्लाऊज म्हणजे ते मॅच केलं आहे आम्ही ते तिकडच्यासाठी.
हं. मॅच केलंय. बरोबर.
आणि सेम तोच ब्रोच असा ठेवला आहे इथे आणि दुपट्ट्यावरती आम्ही दोन साईडला ब्रोच दिला आहे असा.
अच्छा.
सो आणि वन साईड थोडं शोल्डरमधलं ब्लाऊज आणि असं वेगळा पॅटर्नमध्ये केला आहे.
राईट. म्हणजे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असं सेम सुद्धा शिवून घेऊ शकता किंवा तुम्हाला काही वेगळा पॅटर्न.
किंवा काही वेगळं पॅटर्न हवं असेल तर तसंही करू शकतो,
येस. आणि इनफॅक्ट लहान मुलींसाठी साडी सुद्धा शिवून देऊ शकतो ना आपण?
शिवून देतो आपण.
येस, मग तर छानच आहे. जर आई आणि मुलीला दोघींनाही साडी नेसायची असेल तर मग ते बेस्ट ऑप्शन आहे.
हो हो हो
आता या ड्रेसेस सोबत ना त्यांनी मला हे सुद्धा सांगितलं की त्यांनी ना छान गणपतीसाठी लागणारे फेटे सुद्धा साडीपासून शिवलेत आणि त्यांच्याकडे बॅग सुद्धा अवेलेबल आहे. बॅग सुद्धा आहेत ना, तर तेच त्या दाखवत आहेत.
हो. हे आपण फेटे बनवलेत, म्हणजे असे कस्टमाइज आपण बनवू शकतो साडीच्या काठापासून वगैरे.
ओके. सुंदर.
हे अशा टाईपमध्ये.
खूप छान साडीपासून तयार केलेले हे फेटे आहेत, त्यामुळे गणपतीसाठी बेस्ट ऑप्शन आहे. साडीच्या काठापासून तयार केलेत ना हे?
हो हो.
मस्त. आणि वेगवेगळ्या तुम्ही कापड दिलं तर ते शिवून देतात आणि तुम्ही वेगळं सुद्धा शिवून देता का?
हे असं तरी पण शिवून देतो. हां. आणि हे असे आपण मॅचिंग कस्टमाइज बॅग पण बनवतो.
ओके.
जसा मी ड्रेस घातलाय तर त्याच्यासाठीच आपण ही बॅग बनवली आहे.
वॉव! मस्त.
हे सेम स्टाईल जे आम्ही ड्रेस घातलाय माझ्या मुलीने आणि मी, तो सेम स्टाईलमध्ये आम्ही पर्स कस्टमाइज केली आहे.
हां. छान. म्हणजे तुमच्या ड्रेससोबत तुम्हाला त्याच्यासोबत कॅरी करण्यासाठी पर्स सुद्धा मिळते, कारण बऱ्याच जणांना ट्रेडिशनल वेअरवरती हा प्रश्न पडतो की नेमकी कोणत्या प्रकारची पर्स घ्यावी, तर तो प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह झालाय.
हां, की काय नेमकं घ्यावं. आपण आता फॅमिली मॅचिंगचं वगैरे पण बनवतो.
हां.
म्हणजे जर आता जसं आता मग बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आम्हाला मुलगा आहे तर मग आम्हाला काही मॅचिंग मिळेल का, तर मग मुलांसाठी वगैरे कुर्ते वगैरे पण आपण बनवतो.
हं, हं, हं. अरे वाह!
तर मग ते कधी कधी असं होतं की साडीमध्ये कसं बनवणार, तर मग मुलांचे असतील तर मग साडीमध्ये पण आम्ही बनवतो, पण मग लेडीजसाठी साडी, मग त्याच्यासाठी वेगळी साडी, असं दोन साड्या घ्याव्या लागतात आपल्याला.
मस्त. हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
मग त्याच्यामधून आपण मग ते पण कस्टमाइज करतो.
Right, right. हल्ली ती पण ॲक्चुअली स्टाईल आली आहे. मुलं सुद्धा खणाच्या साडीपासून कुर्ते शिवले जातात आणि ते दिसताना खूप सुंदर दिसतात.
हां.
त्यामुळे अशा पद्धतीने साडीपासून ड्रेस शिवण्यासाठीचं सुंदर लोकेशन आज मी तुम्हाला सांगितलंय. खूप छान व्हेरायटी आहे आणि ताई खूप सुंदर सुंदर पॅटर्न शिवून देते आणि तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या प्रेफरन्सनुसार ती तुम्हाला ते तयार करून देते. मी पर्सनली इथून बऱ्याचशा साड्या, म्हणजे माझे जे बेसिकली साड्यांपासून जे ड्रेसेस शिवलेले आहेत ना, ते मी इथूनच सगळे शिवलेले आहेत. इनफॅक्ट त्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओसुद्धा घेऊन येईन, ज्यामध्ये त्या ड्रेसेसचं कलेक्शन मी तुम्हाला नक्की दाखवेन. सो येस, अशा पद्धतीने इथलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओज पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.